श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. रथसप्तमी. रथसप्तमीला आपल्याला सूर्यदेवाची सेवा करायची आहे. नोकरीमध्ये अडचणी आहे, प्रगती होत नाहीये, अडचणीतून मार्ग निघत नाहीये, अशा सगळ्या समस्या दूर होतात. रथसप्तमीला आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. फक्त देवासमोर बसून एक तांब्याभर पाणी घ्यायचे, ते पाणी देवासमोर ठेवायचे, आपण बसायचे आणि एक माळ गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ही सेवा आपल्याला सकाळी करायची आहे. एक माळ गायत्री मंत्र मंत्र म्हटल्यानंतर तांब्याभर पाणी ठेवलेलं आहे ते घ्यायचे आणि सूर्याला अर्घ द्यायचा आहे, म्हणजे सूर्याला अर्पण करायचं आहे. पण संपूर्ण तांब्याभर पाणी अर्पण न करता अर्धा तांब्या पाणी अर्पण करायचं आहे आणि उरलेलं अर्धा तांब्या पाणी आपण स्वतः प्यायचं आहे. हे सगळं झाल्यानंतर आपण सूर्याची उपासना करायची आहे, सेवा करायची आहे. तर काय सेवा करावी, तर आपण आदित्य रुद्राय स्तोत्र पठण करायचे. ज्यांना सूर्याची सेवा करायची अशी इच्छा आहे त्यांनी रथसप्तमीपासून दररोज सकाळी ही सांगितलेली सेवा, संपूर्ण सेवा नित्यनियमाने करावी. नक्कीच तुम्हाला याचा फायदा पाहायला मिळेल. आपल्याला जर काही अडचणी असतील तर आपण निसंकोचपणे सेवा करावी आणि फक्त देवावर विश्वास ठेवावा. आपल्या सगळ्या अडचणी दूर होतात आणि आपल्याला नक्कीच यश मिळतं. ज्यांना पण खूप काही अडचणी आहेत त्यांनी ही छोटीशी सेवा करायला सुरुवात करावी. खास करून विद्यार्थी वर्गांनी ही सेवा करावी.